ए, मदे, मदे, हो मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करण्याच्यापेक्षा घर वापसी करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि हा निर्णय विचारपूर्वक मी घेतलेला आहे आणि येत्या काही दिवसामध्ये दिल्लीमध्ये माझा हा प्रवेशाचा कार्यक्रम होणार आहे दुसरं असं आहे या संदर्भामध्ये की मी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये असताना त्या पक्षाबरोबर मी प्रामाणिकपणे काम केलेलं आहे माझ्या काही अडचणी आहेत ज्या अडचणी मी माननीय जयंत पाटील प्रदेशाध्यक्ष यांच्या कानावर घातलेल्या आहेत आणि त्या अडचणीबंध मी त्यांना सांगितलं होतं कि किंवा काही कौटुंबिक अडचणी असू शकतात काही राजकीय अडचणी असू या अडचणीबंधन बाहेर जाण्यासाठी मला असं वाटतं की मी स्वगरेही केलं पाहिजे ईडी वगैरेचे विषय माझे जवळपास आता एक वर्षापूर्वीच संपलेले आहे एक वर्षापूर्वीच मला कायमस्वरूपी माझ्या फोरून कुटुंबाला जामीन मिळालेला आहे जा त्यामुळे या संदर्भातला जो खटला सुरू होईल त्याचा निर्णय होईल त्यान निर्णयानंतर काय होईल ते आज कसं सांगता येईल त्यावेळेस बघू आज तरी असा कुठलाही ईडीचा विषय तारखेच्या व्यतिरिक्त नाही आहे